नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर रंगेहात पकडला, नायब तहसीलदार धकाते यांची कारवाई. रात्रीच्या सुमारास अवैधरित्या रेतीची वाहतूक करताना रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडण्याची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई आज 9 डिसेंबर रोजी रात्री 7:30 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग येथे लाखांदूरचे नायब तहसीलदार DK Dhakate यांनी केली. दिनकर नामदेवराव हजारे, राहणार नांदेड असे ट्रॅक्टर चालक मालकाचे नाव आहे. या कारवाईत एकूण 1,20,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून जप्त केलेला ट्रॅक्टर लाखांदूर तहसील कार्यालयात जमा करण्यात आल्याची माहिती नायब तहसीलदार DK Dhakate यांनी दिली. आज रात्रीच्या सुमारास लाखांदूरचे नायब तहसीलदार DK Dhakate हे तालुक्यातील विरली बुजुर्ग परिसरात गस्तीवर होते. यावेळी विरली बुजुर्ग येथे MH 36 AG 6133 क्रमांकाच्या ट्रॅक्टरने रेती भरून वाहतूक करताना दिसले. त्यामुळे गस्तीवर असलेल्या अधिकाऱ्यांनी ट्रॅक्टर अडवून ट्रॅक्टर चालकाकडून रेती वाहतूक प्रकरणी रॉयल्टीची मागणी केली असता विनापरवाना रेती वाहतूक केल्याचे प्रकरण समोर आले. या प्रकरणी नायब तहसीलदार धकाते यांनी ट्रॅक्टर जप्ती करीत लाखांदूर तहसील कार्यालयात जमा केला. या कारवाईत ट्रॅक्टर, ट्रॉली व त्यात भरलेली अंदाजे एक ब्रास रेती असा एकूण 1,20,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती नायब तहसीलदार धकाते यांनी दिली आहे.